Hello friends, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे गाडीतून.
कसे आहात सगळे?
कसे आहात? नक्कीच मस्त असाल. असेच माझ्यासाठी मस्त राहा, हसत राहा. तर बघा, आम्ही चाललोय आज गावी. तर तुम्ही इतक्या दिवस लग्नाचे ब्लॉग, लग्नाचे शॉपिंगचे ब्लॉग बघत होता की मी हे घेतलं, ते घेतलं, असं बरंचसं काही. तर आता फायनली आम्ही गावाला जायला निघालोय आणि आज आहे उठणं. तर उठण्याचा तर ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दिसेल. तर आता माझं गाव कुठलं आहे, लोकेशन कसं असणार आहे आणि खरं तर आता आम्ही आत्ता वाजले 5:30 आणि आम्ही सासवडमध्येच आहे. म्हणजे आम्ही 4 वगैरे वाजलेले घरातनं निघायला आणि त्यातनं आमची शॉपिंग राहिलेली साहेबांची. साहेबांची काही शॉपिंग संपता संपना.
माझी.
हो, मग तुमचीच की बूट पॉलिश करायचं कुठं काय.
हा. आणि तुझं ते कानातलं, इथलं तिथलं किती काय घेत बसते.
काय एवढं मी 2 मिनिटात उरकलं माझं, पण ह्यांचं आणि मग परत काय काय राहिलेलं ते शॉपिंग केली आणि मग तिथून पुढे आम्ही फायनली निघालोय. तर शंभुडी, तर बघा मागे सगळं बॅगांनी फुल पॅक आहे आणि आमचे शेट मागे बसलेत, मालक.
शेट शेट माग बसले शेट. शेट शेट फक्त ते लॅपटॉपवर पाय देऊ नका, नाहीतर भुगा होईल लॅपटॉपचा.
मालक म्हणायचं त्यांना, मालक. हा हो, आणि मालक बघा कसे बसलेत मालक, आडी बिडी टाकून. तर आता किती वेळ लागतोय माहित नाही. आणि खरं तर आम्ही भरपूर काय काय खायला घेतलेलं गाडीत, ते सगळं संपून टाकलं आणि मग ह्यांच्या लक्षात आलं, तू ब्लॉगच नाही स्टार्ट केला आजचा, म्हणून म्हटलं की चालतंय आता करूयात. तर आता बघूयात किती वेळ लागतोय काय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही चाललोय महाबळेश्वरला आमच्या गावाला. तर तिथं हा गाव कसं आहे, तिथला एरिया कसा आहे आणि रात्रीचं तिथं क्लायमेट कसं आहे, म्हणजे धुकं असणार आहे का आणि थंडी कशी असणार आहे.
कसं आहे गाव? बघायला
म्हणजे थंडी तर काय तुम्हाला व्हिडिओ मधून दिसणार नाहीये, बट ऍटलिस्ट ते फील तरी होईल.
जाणवल तरी नक्की काय.
आमच्याकडे बघून तरी ते फील होईल की काय कंडिशन. तर आम्ही जर्किंग वगैरे तर सगळं घेतलेलं आहे. साड्या एवढ्या भारी भारी घेतल्यात लग्नासाठी, पण काश ते जर्किंग घालून नको बसायची वेळ यायला, नाही तर स्वेटर घालून एवढ्या भारी साड्यांवरती स्वेटर घालून बसायची वेळ यायची असं.
स्वेटर घालून बसायला लागणार.
आणि मी ही वाली साडी घातली जी की मी ठरवलेलं उठण्याला घालायची, का तर नाईटच्या टाइमला ही अशी नेटची चमचमवाली साडी छान वाटते असं. आणि ही वाली माझी ज्वेलरी ओरिजिनल वाली बरं का, फक्त कानातले डुप्लिकेट आहेत, हो ते जरा वेगळंच दिसतंय. तर आता बघूयात, असंच पुढे कंटिन्यू बघा. <laughs> है ना शंभुडी? शंभूला काही झोप आली आहे का बाळा? झोपायचंय मग ये पुढे. 7 वाजले, अंधार तर खूप झालाय आणि अजून तरी काही आम्ही पोहोचलेलो नाही. आता कुठं आलोय आपण?
वाई.
वाई. तर आता आम्ही पोहोचतोय वाईला. जरा भूक लागलेली मधी, तर मग वडापाव घेतलेले गाडीतच पार्सल, दोन दोन वडापाव घालले.
दोन दोन. शंभूला एक, आम्हाला दोन दोन.
तर म्हटलं कारण आता घरी जेवण काय आता डायरेक्ट उठण्यावरच जाणार. आणि आम्ही उठण्यावर म्हणजे उठणं हा कार्यक्रम आहे, नाही तर उठण्यावर म्हणजे तुम्हाला ते उठायचा प्रकार वाटेल, तसं नाही.
नाही नाही, उठण्यावर म्हणजे
उठणं म्हणजे हे एक फंक्शन आहे. जसं आपण दिवाळीला उठणं लावून आंघोळ घालतो, तसं नवरदेवाला तिकडे उठणं लावून आंघोळ घालायची पद्धत आहे लग्नाच्या आदल्या दिवशी.
लग्नाच्या आधी.
तर तसं तर उद्या साखरपुडा आहे म्हणून मग आज उठण्याचा कार्यक्रम आहे. तर आता बघूयात, खूप वेळ झाला खरं तर आणि अंधार पण पडलाय आणि खरं तर मी काय आवरलेलं नाहीये, हाय असाच अवतार घेऊन गाडीत बसले. तर मला वाटतं आता गाडीतच आवरून वगैरे डायरेक्ट बस उतरावं, म्हणजे कसं घरात गेल्यानंतर अजून आवरायला मग हा.
नाही नाही, डायरेक्ट नको उतरू, दरवाजा उघडून उतर. डायरेक्ट कशाला उतर?
हळूहळू होतात दरवाजे.
तसंच तसंच म्हणायचं होतं मला, तसंच म्हणायचं होतं मला.
Step by step.
तुम्ही चुकीचं नका समजू. तर मला वाटतं गाडीत आता केस तरी काय गाडीत विंचरणं एवढं जमणार नाही, पण तसंच काहीतरी करते आणि आवरते. म्हणजे घरी गेल्यानंतर तो जरा टाइम वाचेल. आणि शंभूची झोप झाली, पण तो उठला, मग वडापाव खाल्ला आणि मग आता बसलाय शंभूडी गेम खेळायला. तर आता गाडीत तर काय म्हणू शकत नाही का, तर इथं खेळायचा दुसरा ऑप्शन नाही, नाही कार्टून बघायचा ऑप्शन. म्हणून मग म्हटलं ठीक आहे, ऍटलिस्ट ते कार्टून वगैरे बघण्यापेक्षा जरा गेम खेळण्याला बरं आहे की नाही हो? जरा डोकं तरी लावतात मुलं की गेम खेळताना.
वा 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 गुरु वा.
आहे का नाही? वा गुरु.
काय गुरु आहे वा.
हा, म्हणजे मला तरी असं वाटतं की ते अदर गोष्टी किंवा ते युट्यूब वरती शॉर्ट वगैरे बघत बसण्यापेक्षा त्यात काही असतं,
वा वा.
तर ते सगळं बघत बसण्यापेक्षा ते एक वेळेस गेम खेळून ते काहीतरी स्वतःचं माइंड ऍक्टिव्ह राहतं त्यांचं, की ऍक्टिव्ह राहतात खरं तर, की हे असं करायचं तसं करायचं. ते मला जरा बेटर वाटतं गेम खेळणं बाकीच्या गोष्टींपेक्षा.
ऍक्टिव्ह, हा बरोबर आहे.
काय काय बरोबर.
तुझ्या मम्मी पप्पांनी होते का तुला असं काय ऍक्टिव्ह ठेवलं?
आम्हाला मोबाईलच भेटलाय लग्नाच्या वेळेला.
हा, त्यामुळेच तू दिदी लग्नानंतर डिएक्टिव्ह झाली.
हो, डिॲक्टिव्ह झाले का लग्नानंतर मी?
उलट ऍक्टिव्हनेस गेला तुझ्यातला.
होय, तुम्ही घालवला मला वाटतंय तो.
नाही नाही, माझ्यात बी होता की ऍक्टिव्हनेस.
तो बी गेला का?
नाही गेला नाही, तू घालवला, चकनाचूर केला त्या ऍक्टिव्हनेस.
मग मी घालवला का ऍक्टिव्हनेसचा? तर इकडं जायचं म्हटलं की ह्यांना लय भारी वाटत असतं, हाय की नाही?
अरे बाबा, आपला गाव, आपल्या गावाला जायला बघती की आता किती बी जण कुणाला विचार.
एवढं चालतं ना त्यांचं, ऑफिसवरून आले तेव्हापासून त्यांची नुसती घाई, झालं का नाही, आवर का नाही, चल ना लवकर, चल ना लवकर, इतकी घाई लावलेली ना नुसती माझ्या मागं.
अरे ठीक आहे, तू कमेंट करून सांगा रे किती विषय काय माहितीये का मेन, कुणाला पण आपल्या गावाला जायचं म्हणल्यावर काय ते कसं वाटतं, म्हणजे काय ते असं आ हा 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 असं कस तरी असं होतं, पटपट किती जातोय लवकर, पण गाडीच लवकर पळत नाही, असा विषय.
<laughs> असा विषय झालाय का, गाडीच लवकर पळत नाही का? तर मग काय आता करायचं ह्या गोष्टीवरती?
ह्या गोष्टीवर काय नाही, बंद करायचं व्हिडिओ आणि जायचं आणि परत चालू करायचं व्हिडिओ.
काय नाही, चालतंय, ठीक आहे, चला. तर आता थांबलोय सीएनजी पंपावर. खरं तर गर्दी आहे थोडीशी, पण विषय असा आहे की पाचगणी महाबळेश्वरला सीएनजी पंप नाहीये.
नाही
तर कोणी जर आलात सीएनजीची गाडी घेऊन तर आधीच सीएनजी भरावा लागतो वाईलाच खाली, कारण वरती गेल्यानंतर सीएनजीचा पंप नाहीच आहे, जवळपास नाहीच कुठं, आहे की नाही?
नाही, जवळपास नाही, वरती नाहीच आहे, फक्त पेट्रोल पंप, पेट्रोल डिझेलचं तुम्हाला भेटेल, पण सीएनजी पंप वरती नाहीये.
नाहीच आहे कुठं. हा, सीएनजी पंप नाही भेटेल. तसं तर आता पेट्रोल आणि सीएनजी दोन्ही पण टाकून घ्यावं म्हटलं, कारण लग्नाच्या ह्याच्यात गाडी जरा फिरली जाणार आहे.
आणि कोण सारखं पेट्रोल पंपावर जाणार टाकायला?
हा हा, टाकायला कोण जाणार आहे असं पण विषय. तर मग आता सीएनजी भरायला थांबलं, आता बघूयात किती वेळ लागतोय काय. तर हे झालं, बरीचशी लाईन होती तरी आलोय जरा, 2-3 नंबर राहिलेत पुढं. <laughs> फायनली आमची पाचगणीमध्ये एंट्री.
बाहेरचं टेम्परेचर टेम्परेचर किती माहिती आहे?
हे बघा.
16 degree Celsius.
अच्छा, तर फायनली वाजलेत 7:45.
आणि बाहेर टेम्परेचर आहे 16 डिग्री सेल्सिअस.
16 डिग्री सेल्सिअस, बापरे. आणि तरी पण आपण आतमध्ये हा एसी चालू करून बसलोय.
आतमध्ये एसी त्याच्यामुळे आम्ही आणि एसी ठेवलाय 24 वर, त्याच्यामुळं जास्त नाही, नाहीतर जास्त थंडी वाजते.
तेच तेच.
तेच तेच.
हे काही लाइटिंग फेस्टिवलची अजून काढलीच नाही वाटतं लोकांनी.
नाही रे, फिक्स असतेच हे.
हे असतेच का? अच्छा, हा हा.
तू नवीन आली का, तुला माहित नाही का?
काय माहिती, मी नाही कधी एवढं नोटीस केलं.
एवढं नाही नोटीस केलं का?
तर फायनली आलो.
पाचगणीचं हे इथं बस स्टँड आहे आणि बस स्टँडच्या समोर इकडं चांगलं भव्य दिव्य असं वाईन शॉप आहे.
वाईन शॉप का? हा, ते महत्वाचं आहे, ते बघितलं पाहिजे.
ते बघितलं महत्वाचं आहे.
हाय की नाही? वाईन शॉपची माहिती पाहिजे.
अरे पाचगणीला आलं म्हणजे कधी महाबळेश्वरला आलं तर हे असं कधी कधी स्टॉक लागतो ना लोकांना.
तेवढं खरं आहे हा, तेवढं खरं आहे, मानलं पाहिजे. तर आलो फायनली आता. तर आता कुठे कुठे
याला कोट कोट घालायचा काय विषय होता? आज का कोट घातलाय त्याला?
होय शंभू,
कोट घालायचा काय विषय होता त्याचा?
त्याच्याकडे कोटच एवढे झालेत, तेच मी म्हटलं.
अरे एवढे कोट झाले त्याला. काय म्हणले तू? तेच ते
तेच की ह्याच्या एज मध्ये असताना की तुम्हाला कोट तरी घालायला भेटत होता का?
ह्याच्या एजचा असताना?
हा.
अरे ह्याचं हे सोड, लग्नात पहिल्यांदा मी कोट घातलाय.
हा. आहे ना?
लग्नात.
बघा.
आणि 8वी पर्यंत असताना खाकी हाफ चड्डी व्हाईट शर्ट शाळेत.
हा, तेच. आणि आता हा शंभूचा हा वाला जो कोट घातलाय तो त्या भाऊजींच्या लग्नातला, म्हणजे माझी ही साडी आणि कोट आमच्या भाऊजींच्या लग्नातला होता.
ते
तर ह्याचा हाच असून मला वाटतं कमीत कमी ह्याला ती 4 ते 5 कोट झालेत ह्या वयात, 5 वर्षाचा असताना.
आणि मी पहिला कोट माझा लग्नात त्याच्या आधी कधी कोट बीट काही संबंध
आणि ह्यानी लग्नात घातलाय. हा, तेच तेच. ह्या हल्लीच्या पोरांची किती आयुष्य आहे यार, खरंच.
लय
तेवढं म्हणजे प्रत्येक गोष्ट ह्यांना भेटत जाते, आहे की नाही? आता विषय असा झालाय की माझं माझं जरा कानठळे बसायला लागले.
नाही भेटली की हे नाटकं करतात. ते हवी.
तेच तेच. हा.
असं बाहेर वरती आलं थोडस हे होतं.
हा, माझे कंठाळे बसायला लागलेत. आता जरा आलोय ना, घाट चढून वर आले, आता पाचगणीत एंट्री केलेलीच आहे. तर पोहोचतोय घरी.
पाचगणी म्हणजे हे फिरण्याचं ठिकाण आहे, महाबळेश्वर म्हणजे फिरण्याचं ठिकाण आहे, पण किती वेळा तू फिरते?
मला कोण नेतच नाही फिरायला. आणि आता झालंय असं की इंटरेस्ट पण नाही राहिला. आम्ही तुम्हाला असं वाटेल की बाबा हे महाबळेश्वरला जातात म्हणजे आता प्रत्येक वेळी गेलं की हे पॉइंट वगैरे फिरत असतील किंवा काय, असं कधीच होत नाही. आम्ही इथून जातो, पुण्यातून निघतो ते घरी जातो, घरनं रिटर्न पुणे, असं की महाबळेश्वरचे कुठले पॉइंट बघायला गेलोय.
माझी मम्मी एवढं आता इथंच आहे, पण ते अजूनपर्यंत टेबल लँडला गेलेले.
हा, पाचगणीत टेबल लँडच्या पॉइंटला सुद्धा गेलेलो.
समोर घराच्या समोरून टेबल लँड दिसतो, तिथूनच बघते.
हा. हा, तेच की, कारण इथल्या लोकांना काय होतं की त्याची किंमत नाहीये. जसं की लांबून बाहेरून लोक येऊन तिथं राहतात, पॉइंट वगैरे फिरतात, निसर्गाचा आनंद घेतात, पण इथल्यांना काय वाटतच नाही, ते घरात बसूनच आनंद घेतात. आता काय बाबा, निसर्गात त्या घराच्या शेजारी पण असतो, पॉइंटवर जायची गरजच नाही असं होतं. तर आम्ही पण कधीच नाही जात, म्हणजे लग्नानंतर मी एकदाच गेली, आम्ही दोघं जोडीने गेलेलो, असे सगळे पॉइंट वगैरे फिरलेलो, झालं तेवढंच.
त्याच्यानंतर एकदा काहीतरी महादेवाच्या मंदिरात, जे क्षेत्र महाबळेश्वरचं मंदिर आहे, मग गेलं तरी फक्त मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं देवाचं, रिटर्न पॉइंट कडे जायचं आणि हे करायचं आणि काही विषयच राहत नाही इथं.
इथलं इथलं नाही कोण फिरत बसत point आणि.
हा, इथं नाही कोणी फिरत बसत. म्हणजे तुम्हाला असं वाटेल ना की हे तिकडे जातात म्हणजे किती छान असं फिरतात वगैरे, काही नाही, आम्ही घरी जातो आणि रिटर्न येतो.
महाबळेश्वरमध्ये आम्ही कुठं फिरत नाही.
हा, तेच तेच. आणि पहिलं तरी म्हणजे नवीन जेव्हा लग्न झालेलं तेव्हा आम्ही यायचो, तर माझ्या पण अशा अपेक्षा असायच्या की ह्यांनी मला कुठेतरी न्यावं फिरायला.
नेलेलं की तुला फिरायला मी लग्नानंतर?
एकदा नेलं लग्नानंतर.
टू व्हीलर वरती आपण गेलो आणि अर्ध्यातनं भांडण करून आपण नाही का
हा हा आणि ते पण अर्ध्यातनच भांडणं करून रिटर्न.
काय, तुझ्यावर नाही भांडलो मी.
हो, माझ्या बरं नाही, एक टॅक्सीवाला होता, टॅक्सी ड्रायव्हर, त्याच्यावर हे भांडत बसले भर चौकात, मला साईडला उभं केलं. मग मी म्हणलं राहू द्या फिरायचं, चला घरी.
ए, त्याची चूक होती, माझं काय चूक?
हो, चुकुनाची का ना, पण हे आपलं नवीन लग्न झाले, आपल्या बायकोला घेऊन फिरायला गेल्यावर भांडाय बिंडायची काही गरज आहे का?
भांडायचं असतं. जिथं आपली चूक नाही तिथं माघार घ्यायची नसते.
ते जाते तेवढं खरं आहे. हा, तेवढं खरं आहे. तर काय मग ते झालं फिरणं. आणि त्याच्यानंतर पण जेव्हा आम्ही पुण्याला शिफ्ट झालो त्याच्यानंतर
होय, सहल आहे, सहल आली शैक्षणिक सहल.
अच्छा.
कुठली आहे जिल्हा प्राथमिक शाळा कुठली?
पनवेल, पनवेल, तालुका पनवेल होता.
पनवेल वरून इकडे फिरायला आले.
हा, पनवेल वरून इकडे आल्यात ह्या गाड्या.
जिल्हा प्राथमिक शाळा पनवेल वरून फिरायला. हे पण हाय.
त्या पोरांना किती भारी वाटेल महाबळेश्वर फिरायला. आणि हे टोन गेला, ह्याला तर काय घेणं देणंच नसतं.
ह्याला काय नाही, ह्याला महाबळेश्वरला आलं की फक्त बाबांबरोबर जायचं आणि गुरं बिरं कुठे आहेत, काय खायला टाकलं का, काय काय असं तसं ते बघायत बसायचं आणि पोरं घ्यायची आणि फिरत
आणि इथलेच इथलेच जे मित्र आहेत तेच फक्त जे वाडीतले आहेत.
त्यांच्यावर फिरत बसायचं.
हा.
ते पॉइंट किंवा काय महाबळेश्वरला फिरायचं
हा, ह्याला बी काही इंटरेस्ट नाही, जसं की हे आता सहल आलेली ज्या शाळेची, तसं आहे की नाही. तर मी तुम्हाला सांगत होते की तेव्हा मला खूप नवीन नवीन वाटायचं. आम्ही जेव्हा पुण्यावरून महाबळेश्वरला यायचो ना, दोघं जण, आणि टू व्हीलरच होती तेव्हा, तर काय फोर व्हीलर नव्हती. म्हणजे फोर व्हीलर घेऊन आता जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालं. त्याच्या आधी आम्ही तिघं पण टू व्हीलरवर यायचो. रात्रीचं रात्रीचं रात्री म्हटलं तरी रात्री 10 आणि 11 वाजता आम्ही घरी पोहोचलेलो आहे खूपदा टू व्हीलरवर, पुणे टू महाबळेश्वरचा प्रवास. पण त्यावेळेला माझ्या अशा अपेक्षा असायच्या आहे ना हो.
एवढ्या थंडीचं.
मी ह्यांना म्हणायचे की यार प्लीज मला ह्या वेळेस गेल्यावरती फिरायला घेऊन चला किंवा मंदिरात जाऊयात असं. पण आता आता म्हणजे नंतर आम्ही जेव्हा येतो ना, मला पण असं माहीत झालं की काही नाही, काय फिरण्याचं ह्याचं काही इंटरेस्टच नाही महाबळेश्वर. फक्त आपलं घरी जायचं, घरीच राहायचं, तिथंच मस्त राहायचं आणि रिटर्न पुण्याला जायचं असं.
नाही, फिरण्यात आहे मजा, भारी आहे, फिरायला वगैरे भारी आहे.
हा हा पण आता आम्ही
विषय असा आहे की आम्हाला तो म्हणजे असं एवढा इंटरेस्ट नाही वाटत नाही की फिरावं.
हा, एखाद्या अनोळखी ठिकाणी गेलो की आपण कसं प्रत्येक ठिकाणी बघतो, राहतो, मस्त छान एन्जॉय करतो. पण आमचं घरच इथं आहे आणि असं काही वाटत नाही की तिथं जो सीन असणार आहे, जी हवा मिळणार आहे ती तर घरापाशी पण असते, घरात पण असते. तर मग एवढं काय स्पेशल वाटतच नाही महाबळेश्वर फिरायचं. तर हा एक पॉइंट आहे. आता तिकडे बघा, त्या लाईटी दिसत आहेत छोट्या छोट्या पलीकडच्या डोंगरावरती.
तिकडं आमचं घर आहे.
हा, तर त्या डोंगरावरती त्या ज्या लाईटी दिसतात छोट्या छोट्या, तर ती मध्ये दरी आहे खूप मोठी आणि पलीकडे त्या लाईटी आहेत. तर तिथं जायचंय आम्हाला, तिकडे आहे घर. चला आता बघूयात अजून तरी किती वेळ लागतोय. तसं तर 8 वाजतच आलेत, आता 7:55 झालेत, म्हणजे 8 झाले तच थोडक्यात.
This is called Chormalewadi.
This is called Chormalewadi.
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 अरे कसलं भारी नाव आहे चोरमले.
हा, काय चोरलेलं काय माहिती चोरमले नाव.
अरे येडे.
काय?
अरे तुला इतिहास माहिती का चोरमले नावाचा?
हा, काय इतिहास?
अरे पूर्वजांनी आमच्या सांगितलेलं आहे आम्हाला, चांगलं नाव आहे ते असं सांगितलं होतं आम्हाला.
ह्यो इतिहास असतो कधी?
हे इतिहास आहे आमचा चांगला नाव आहे.
काहीतरी काहीतरी ह्यांनी चोरलेलं दिसतंय.
अरे आम्हाला गर्व आहे. चोर चोर तसं नसतं, चोरमले.
हा, नाही नाही, काहीतरी चोरलंय म्हणूनच.
काय?
चोरमले नाव.
कसलं नावात दरार आहे चोरमले, कसला दरार आहे नाव.
हो, सगळं स्वतःच खरं, स्वतःच म्हणणं चांगलंच वाटणार आहे की नाही?
खरं म्हणजे चांगलं म्हणजे अरे तू कुणाला पण विचार.
म्हणजे स्वतःच्या गावाचा अभिमान, स्वतःच्या नावाचा अभिमान, स्वतःच्या आडनावाचा अभिमान.
अरे अभिमान नाही, गर्व असतो, गर्व एक असतो आपला.
हो.
गर्व असला पाहिजे.
हो.
गर्व.
बरोबर.
अरे आमच्याकडं प्रतापगड आहे. प्रतापगड आहे इथं जिथं शिवाजी महाराजांनी अफजल खानाला फाडला असा.
हो, आमच्याकडे पण पुण्यात शनिवार वाडा आहे.
हा, शनिवार वाडा आहे ते.
सिंहगड आहे.
अरे मी काय म्हणतोय का आता मी पण ठीक आहे ना, मी पण पुण्यात राहतो, ठीक आहे.
हा, हा. हा, आता तुम्ही पण पुणेकर नाही का?
सगळं आहे. सगळीकडचं आपल्याला म्हणजे महाराजांच्या बाबतीत तर सगळीकडेच, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात, अख्ख्या भारतात नव्हे तर अख्ख्या दुनियेला महाराजांचा अभिमान आहे.
आहे ना? होय, खरंच होय.
हा मग.
होय, हा.
अरे येडे, आपल्या देशात एवढं नाही एवढं बाहेरच्या देशात लोकं मानतात.
ओ हे विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडीचं मला ते एकदा ट्राय करायचंय.
विठ्ठलवाडी नाही, विठ्ठल वडा.
विठ्ठलवडा, हा विठ्ठलवडा.
विठ्ठलवाडी.
कामंतचं ना? कामंत ना?
विठ्ठल कामत.
विठ्ठल कामंत.
ते हॉटेल आहे त्याचं विठ्ठलवाडा.
फेमस आहे का? कसला विठ्ठलवाडा असतो जरा एकदा खाऊन बघायचं हो. हे मला नेहमी म्हणतात की तुला पाचगणीचं चायनीज चारतो की पाचगणीमध्ये चायनीज खूप स्पेशल पण आहे आणि हा.
कसं चारणार तुझे दरवेळेस काय ना काहीतरी उपवास चालू असतात आणि ते तुझं
उपवासच असतात. नाही होत, होतच नाही ते आमचा. आता ह्या वेळेस पण आली आहे तर आता 16 सोमवार माझे कंप्लीट आहे, पण एक 17वा सोमवार राहिला की ज्या वेळेला मी उद्यापन करणार आहे 16 सोमवारचं, तर तो एका सोमवारसाठी आता नाही खाऊ शकत आहे ह्या वेळेस पण. पण बघूयात नेक्स्ट टाइम जेव्हा पण येऊ तेव्हा पाचगणीचं हे म्हणतात ना चायनीज खूप भारी आहे, लय भारी लागतं असं तसं, तर मग ते एकदा दाखवायला.
पुण्यातलं चायनीज खाण्यात आणि ह्याच्यात लय फरक आहे.
तर फायनली एंट्री झाली आहे घराकडे. तर इथं आहे भोसेखिंड, इथं साऊ द्यायचं आपल्याला साखरपुड्याला.
इकडं खाली हॉटेल आहे क्लाउड मिशन.
खाली आहे का?
खाली नाही रे, तिकडं आशा भोसलेचा बंगला आहे, त्याच्या शेजारीच आहे ते हॉटेल.
अच्छा.
Cloud mission.
तर फायनली आता घराकडे एंट्री केली, जातोय आता 15 मिनिटात आहे की?
15 मिनिटं नाही, 5 ते 10 मिनिटं, 10 मिनिटं पोहोचू.
10. ठीक आहे, चालतंय. चला आता घरी गेल्यावर दाखवते. बघा आम्ही पहिला हे तिघच होते, हे एक मग आमच्या इथं पार्सल आले.
आमचा ह्यो भाऊज्या भाऊज्या आलेला आहे आमच्यावर.
भाऊजी पार्सल आलं आमच्या इथं. तर तिथं जागा नाही, जागा नाही बसायला.
काय रे भाऊज्या असं विचार ना.
आणि बघा तिथं बॅगच्या इथं बसले.
नाही, नाही. तू विचार ना असं. काय भाऊज्या कसं आहे?
का बसावं काय बी. तर हे मध्ये सापडले रोड मध्ये जरा चुकलेले म्हणून मग म्हणलं.
हा. आणि आता हे लाईट ब्लिंक होती, एक जण पाठीमागून लाईट देतोय, तो चोंग्या ओळखीचाच आहे, त्याच्यामुळे ते लाईट देतोय सारखं.
हा.
पिक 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 करतोय त्या.
अच्छा, असा विषय का? हा.
आपण त्याला पुढे जाऊन द्यायचं नाही, आपण त्याला मुद्दाम पुढे जाऊन द्यायचा नाही.
कॅडबरीचा कागद दिसतो, कॅडबरी ते पोर आहे.
कॅडबरी हो का चिप्स आहे जरा.
खाऊन ठेवलेले सगळे.
एकच राहिलाय म्हणलं कुठं तेवढं परीला नेता, घ्या खाऊन जाऊ दे तिकडं.
कोणी मग मला खाऊ. माझी गाडी खाली मी वर.
फायनली घरी पोचलो.
आणि this is आमचं घर.
अजून आकाश कंदील इथला बी नाही निघाला, म्हणजे सगळीकडे सारखीच आहेत काय?
आमची दिवाळी संपतच नाही.
संपतच नाही, तिकडची बी नाही संपली तर काय असंच अजून दिवाळी चालूच आहे.
तिकडची बी नाही संपली आमची.
दिवाळी ही आयुष्यभर राहिली पाहिजे.
होय, किती आयुष्यभर बघू द्या तोंड.
अरे काढायचा कटाळ, बाकी काय.
हाय, how are you?
आणि ही आमची मम्मी. हा, तो आल्या आल्याचा विधी असतो, तो उरकून घ्या. आल्या आल्या एक विधी असतो. हा, मा मा मा.
एवढं छान घातलाय स्वेटर घातलाय.
हळू पी घे जरा, ते बायकोचा गाल फुडशील माझ्या दातानी. हं, आता तुम्ही.
पुन्हा दोन दोन कशाला घातले आता?
कोण?
शंभूची म्हणलं, शंभूला.
गोल्डन मॅन. ठीक आहे, इकडची घे.
अरे, पॅन्ट पण चांगली.
कपाळाची घे.
ही पॅन्ट बी चांगली आहे ना?
नाकाची घे.
ह्यांना सगळ्या पॅन्ट चांगल्या वाटायला लागल्या तुमच्या.
कोण?
मग काय.